माझ्या डोक्यात एकच नुसतं याला उचलून आहे ना इथं लावायचं.
हे एखादा पाय बी पडल्यावर काय करेल?
हे
नाही, या असे नागोबा बसले ना, मी आपला तिकडून बस बघतोय असं झालं.
काय नाही करीत ते. त्याला धक्का लागला तरच बा ते करतात.
त्याला काय लय लागले अहो दादा त्याला. मुंगुसाने मारलंय त्याला. अरे
फक्त जपू ना.
मुंगूस तुम्हाला दिसला नाही का झाडावर पण अचानक
मागे ते टाकाल नाही.
असाच बसला होता.
असं बसून असंच होता.
असं
ताजी जखम दिसते
आत्ताच झालंय ना मग ते घाबरलाय त्याच्यामुळं.
आता. मुंगूस बघितलं का तुम्ही? काय राजा? हो हो, काय नाही बाबा, काय नाही. तर मित्रांनो, शेतामधले साप मी कधीच पकडत नाही. बाजूला डाळिंबाची बाग आहे आणि काही दादा लोक इथे काम करत आहेत, त्यांची ही बाग आहे ऍक्च्युली. अचानक हा साप जखमी अवस्थेत दिसला आणि साप जखमी असल्यामुळं मी याला रेस्क्यू करण्यासाठी आली आहे. त्याचा पूर्ण तोंडाचा भाग मुंगसाने मुंगसाबरोबर याची फाईट झालेली आहे. मुंगूस जेव्हा पण सापावर अटॅक करतं त्यावेळेस पहिल्यांदा त्याचं तोंडच पकडण्याचा प्रयत्न करतं आणि खूप खराब पद्धतीने त्याला जखमी केलेलं आहे, बघू शकता. आणि म्हणून मी याला रेस्क्यू करून ह्याच्या उपचारासाठी ह्याला पुढे पाठवणार आहे. आणि इंडियन स्पेक्टॅकल्ड Cobra जातीचा साप आहे. कालच नागपंचमी होऊन गेली आणि दुसऱ्या दिवशी मात्र हा भला मोठा नागाचं झाडावरच भीतीपोटी तो झाडावर चढलेला आहे. जास्त आहे जखम जुनी नाही, आता लेटेस्टचा किस्सा आहे हा.
लेटेस्ट रक्तच गळतंय अजून.
रक्त गळतंय अजून, आता लेटेस्टचा किस्सा आहे.
अटॅक नाही ना करायचा? नाही.
अटॅक आपल्यावर आता जखमी साप म्हणलं ना दादा, जखमी असेल तर तो घाबरून आणि चिडून अटॅक हा करतोच.
हॅलो,
त्याला नाही कळत आता मी त्याला वाचवायला आले हे त्याला नाही माहिती.
आलो आलो.
ठीक आहे, आपण पटकन हे करून घेऊ. माझी व्हिडिओ काढण्याची काही इच्छा पण नाहीये, त्याची खूप अशी जास्त जखम आहे, त्यामुळे मी लगेच पॅक करते त्याला.
पण कशाला त्यांचा व्हिडिओ आपण घेऊ ना. किती तरी
माझ्या डोक्यात एकच नुसतं याला उचलून आहे ना इथं लावायचं.
मी तुम्हाला पाठीमागे होय तळ्यापासलं म्हणलो होतो ना तुम्हाला. हा तेच या.
जखम होती. हा जखम जर अशीच राहिली ना, पायाला मुंग्या वगैरे लागला त्रास झाला असता.
म्हणणार ते
आणि
थांब थांब, काय नाही काय नाही. मी झाडाला पूर्ण आळोका पिळोका घातलं त्याने भीतीपोटी. थांब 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 थांब, काय नाही करणार तुला, काय नाही करणार.
अंगाला काटा आला. काय हो नाही बाबा.
हो हो हो, थांब थांब बाळा थांब. म्हणजे घट्ट धरले ना भीतीपोटी.
नाही का आता काय
हा नाही निघाला तर उलट चांगलं आहे, बेस्ट आहे आपल्यासाठी. अरे हा,
लावा.
थांबा.
निघलेला आहे.
दादा मागवा थोडं.
कसा स्पीड पकडला त्याने लगेच. हो राजा, हो हो. इथे बस. हळू होऊ द्या, कारण जर मी साप आहे ना चिडलेला असतो भयंकर.
बघा जाईल.
नाही.
दगडात गेला तर गावायचा नाही पण.
पाय नव्हतं.
होय? उगाच एवढ्या लांब थांबलोय का जाऊन?
ए नाही राजा, थांब, पळापळ नको करू.
ए, बोल छातीवर निघाला बरं का बुवा.
बाग तर पिशवी दुसरी लावली मित्रांनो. आधीच्या पिशवीत तो काही जायना झालता, त्यामुळे पिशवी चेंज केलेली आहे. काळ्या रंगाची आहे, डार्क. अंधार वाटला ना आतमध्ये बीळ जाणवलं की ते आत घुसतात. काळी पिशवी असल्यामुळे आतमध्ये अंधार दिसतो त्यांना, लपायला जागा आहे असं वाटतं. हे बघा, याच्यात लगेच जाईल तो, हिरव्यामध्ये जात नव्हता. अर्धा तासापासून झाडावरच आहे.
अर्धा पाऊण तास झाडा होता.
तुम्हाला वाटलं निघून जाईल ना? हा जर साप जखमी नसता ना दादा, तर मी तुमच्याकडे नसतं रेस्क्यू करू शकले.
हा.
हा,
जखमी नसता तर नसतं रेस्क्यू करू शकले.
का बरं?
शेती येते ना, शेती एरिया आहे ना,
हा हा हा.
असे जंगलामध्ये नाही ना धरणार.
शेतीच्या ठिकाणी जंगलामध्ये हे त्यांचा वावर म्हणजे त्यांचाच एरिया असतो ना तो.
अहो इथं काय आता एरिया, इथं आम्ही रोज वावरात इथं.
अहो तुम्ही असता दादा, मग त्यांनी कुठे जायचं सांगा बरं?
भीती वाटते त्याची. त्यांनी तिकडे जंगलात जायचं.
प्रत्येक ठिकाणी शेती कोणाची तरी आहे.
जंगलच आहे ना हे, वडा बेडा हे जंगलच आहे की.
हा अगं आपण शेती करतो, तुमचं वावर बाजूला दुसऱ्याचं वावर, तिकडं तिसऱ्याचं वावर,
पण तुम्ही आता जखमी आहे.
हे बाबा,
घर आपली, निसर्गात त्यांना जागा आहे का नाही?
बुवा ते पिशवी दे त्यांच्याकडे.
कोणाकडे? नाही नाही, कसं आहे माहितीये का,
अर्धा पाऊन तास झाले मी त्याला राखान
तुम्ही
1:30 वाजल्यापासून येतोय.
बसलो इथे.
गैरसमज करू नका घेऊ, पण साप आहे ना शेतीत पाहिजेच.
अहो, त्याशिवाय उंदरं वगैरे.
नाही असले नाही हो. हे एखादा पाय बी पडल्यावर काय करायचं मग?
हे तुमचं बरोबर आहे, पाय पडला तर पण कसं आहे आता आपल्याकडे देवाने बुद्धी दिली, त्यांना एवढं ज्ञान नाहीये.
अहो, मी माझ्या शेतामध्ये ना एकदम मोठ्या मोठ्या दामणी मी मारून देत नाही गाड्यांना.
हा नाही ना,
आम्ही पण नाही मारीत, पण हे असलं.
अहो माऊली, दामने असू द्या, काय वाटायचं नाही. या असे नागोबा बसले ना, मी आपला तिकडून बस बघतोय असं झालं.
काय नाही करीत ते, त्याला धक्का लागला तरच बाप हे करतात.
त्याला कसं आहे माहितीये का, धक्का लागला तरच. धक्का पण कसा, तुम्ही जर त्याच्या जवळ गेले ना तर ते आपल्यापासून लांब पळतात, त्यांना ते कळतं, ज्ञान आहे.
मी एक दिवस असा बागेत, माझी पण डाळिंबाची बागेत राऊंड मारित होतो, पुढे फणी काढून माझ्या पुढे उभा होता.
हा हा बरोबर बरोबर
मी फक्त जागेवर थांबलो थोडा वेळ, पाय असा असा केला आणि डायरेक्ट हाय असा थांबलो, ते हळूच निघून गेला पुढे.
बरोबर.
एवढाच साप होता.
हा ते काय होतं आता आपलंच लक्ष नसतं.
मोजून बाबा असं. टेप घेतो. हा, टेप घेणार.